मिरजेत रा. वि. भिडे मुकबधीर शाळेत राज्यातील पहिली कर्णबधिरांसाठी रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. अपंग पुनर्वसन संस्था मिरज आणि जिल्हाधिकारी कार्यालय सांगली तसेच WE foundation यांच्या संयुक्त विद्यमाने मिरजेतील कैलासवासी रा. वि. भिडे मुकबधीर शाळा येथे कर्णबधिरांसाठी महाराष्ट्रामधील पहिली रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्यात आली. त्याचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम, संस्थेचे सचिव सुरेश आवटी, सहसचिव निरंजन आवटी, दिव्यांग कार्यालयाच्या सहाय्यक सल्लागार मंजिरी माने, WE फाउंडेशनचे दिनेश कदम, मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी, जिल्ह्यातील सर्व कर्णबधीर शाळांचे मुख्याध्यापक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठीचा पुण्यातील यशस्वी प्रयोगानंतर या फाउंडेशनचे मिरजेचे सुपुत्र दिनेश कदम यांनी हा प्रोजेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सहकार्याने मिरजेत आणला. संस्थेचे सचिव ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी या प्रोजेक्टला साथ देऊन राज्य पातळीवरचा पहिला प्रयोग येथे करण्यात येत आहे. सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर 15 दिवसाचा प्रशिक्षण वर्ग विद्यार्थ्यांना देण्यात येईल, असे आयोजकांनी माहिती दिली.